आज इथे आलात, खरोखर अतिशय आनंद वाटतोय. साखर झोपेबद्दल आम्हाला कॉफीचा पण स्वाद भेटल्यासारखं वाटतंय तुमच्या सह-, सहवासात राहून. अतिशय सुंदर वाटतंय वातावरण. आज तुमच्या गावाला परेशभाई सारखं एक समाजसेवक मिळाले आहेत, ते खरोखरच एवढी सेवा करतात तुमच्या गावासाठी, तर त्यांचं किती कौतुक करावं, कसं करावं किंवा काय सांगावं हे मला कळत नाहीये. तरी पण थोडंसं मी तोडक्या बोडक्या भाषेमध्ये मी थोडासा प्रयत्न करतोय. आणि आज त्यांनी आपल्या मातोश्री कांताबाई कातोड पाटील यांच्यासाठी हा, यांच्या नावाने हा कार्यक्रम राबवण्याचा अट्टाहास होता त्यांचा, आणि तो आज पूर्ण होणार आहे. आणि कांताबाई पाटील यांनी ह्या तुमच्या पिंपळस गावाला हा सोन्यासारखा पुत्र दिलेला आहे. काय सोनं नाही, काय बोलताय का तुम्ही? अहो सोनं नाही, खरोखरच सोनं नाही. तर हा कोण आहे? हिरा आहे, हिरा. आणि ह्या हिऱ्याच्या सानिध्यात राहाल तर ते स्वतः चमकणार आहेत आणि स्वतःच्या बरोबर तुम्हाला पण चमकवणार आहेत. तर ह्या हिऱ्याची साथ सोडू नका. या हिऱ्याबरोबर राहाल तर हा हिरा स्वतः चमकणार आहे आणि तुम्हाला चमकवणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही यांच्या बरोबर राहा आणि ते आमच्या बरोबर राहणार आहेत. तेवढ्या बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आपल्याला थोडंसं मार्गदर्शन सतीशजी करतील.
हो, आजच्या या कार्यक्रमानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मॅरेथॉन म्हणलं की डोळ्यासमोर येतं की कुठल्या तरी वेगळ्या मोठ्या शहरामध्ये हा कार्यक्रम आयोजित कर-, करण्यात येतो, परंतु आज एक छोट्याशा गावामध्ये आपण मॅरेथॉन अरेंज केलंय, हे विशेष खूप खूप परेशजीचं खूप कौतुक आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे एकत्र झाला त्यांच्या प्रेमामुळे आज मी अनेक व-, वर्षापासून पाहतो की नित्य योग कक्षा खूप निशुल्क रीतीने आणि खूप आपुलकीने इथे चालवले जाते. अनेक लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. तर जास्त वेळ न घेता मी आयोजकांना विनंती करतो की त्यांनी स्पर्धेला सुरुवात करावी.
हॅलो हॅलो, आपण अ, कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तत्पूर्वी कुठल्याही कार्यक्रमाची आपण सुरुवात करताना श्री गणेश वंदना करतो. तर एक गणेश वंदना आणि शंखनिनाद आणि श्रीफळ तोडून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सर्वांनी हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम श्री गणेशाय नमः.
ओम श्री साई नमः.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. खूप सुंदर.
बोला वंदे वंदे.
मातरम.
जोरात जोरात, माझा आवाज एवढा जोरात येतो बघा, मग स्पीकर आहे म्हणून का. बोला वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. हॅलो.